Moms magic kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आपल्याला असा मऊ लुसलुशीत पांढरी शुभ्र मोदक हे आणि हाताने कळ्या पाडून करायचे आहे. ते कुठलेही साच्याचा वापर न करता. मी इथं ओलं खोबरं घेतलेलं आहे, तो फोडून घ्यायचा आहे आपल्याला, त्याच्यातलं पाणी काढून घ्यायचं. याचे तुकडे याला बारीक खिसलं तरी चालतं किंवा मिक्सरमध्ये फिरवलं तरीही चालतं. तर मी बारीक तुकडे करण्यासाठी मी इथं बतईनं करते किंवा खिसणीनं पण करते, खिसायला खूप वेळ लागतो. तर इथं बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहेत मी खिसणीने आणि हे आपल्याला मिक्सरमधून काढायचे आहेत. तर मिक्सरमधून काढलं की म्हणजे बारीक होतं छान. आणि याच्यावरची तुम्हाला जर याचं सारण खूप पांढरं शुभ्र पाहिजे असेल तर तुम्ही त्याच्या खोबऱ्यावरची साल काढू शकता. आणि बघा याची छान पेस्ट बन बारीक केलेला आहे मी, आबडधोब जास्त खूप पण बारीक करायचं नाही. तूप टाकायचं, तर थोडं ओलं खोबरं टाकून घ्यायचं. थोडंसं आपल्याला ह्याच्यातलं पाण्याचा अंश कमी करून घ्यायचा आहे, म्हणजे पाणी असतं ना खोबऱ्यामध्ये, तर थोडंसं सेकलं की लगेच आपल्याला गूळ टाकायचा आहे. गूळ टाकून झाला की लगेच आपल्याला गूळ टाकायचा. ते छान गूळ वितळला पाहिजे. गूळ वितळला की लगेच आपल्याला इथे ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स आणि हे छान बघा गूळ वितळतो आणि ह्याचं सारण कडक होत नाही, मऊ आणि लुसलुसीत होतं. इथे मी विलायची टाकली आहे, दोन ते चार विलायची मी बारीक वाटून घेतलेल्या आहेत आणि ती टाकलेली आहे. परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे हे व्यवस्थित. हे खूप छान लागतं आणि हे तुम्ही सारण आठ दिवस स्टोरेज करू शकता. हे गणपती एकदा जर सुरुवातीला बनलं तर गणपतीचं विसर्जन होईपर्यंत त्याचे खूप वेळेस मोदक होतात. बनवून ठेवलं तरी चालतं, कारण खूप वेळेस बनवायला टाईम नसतो कोणाकडे. दोन चार नारळाचं एकदा जर बनवून ठेवलं तरी चालतं. इथं मी ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत. ड्रायफ्रूट्स टाकून आपल्याला व्यवस्थित हे झालं आहे बघा, ह्याच्यातलं अजिबात मॉइश्चर राहिलं नाही आहे कोकोनटचं, तरी आपल्याला थंड करण्यासाठी ठेवायचं आहे. आता मी घेतलेला आहे इथे एक वाटी पाणी आणि एक वाटी दूध घेतलेलं आहे. थोडंसं मीठ आणि तूप टाकायचं आहे आपल्याला. तुम्ही इथं तांदळाचं पीठ कुठलंही वापरू शकता, कोणताही तांदूळ, राशनचा तांदूळ असो किंवा दुसरा असो, कोणताही तांदूळ वापरू शकता. तर मी इथे एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला इथं तांदळाचं पीठ दळून आणताना त्याच्यामध्ये थोडासा शाबू टाकायचा आहे. म्हणजे काय होतं माहिती आहे का, आपल्या छान पण होतात मोदक आणि निब्बर पण येत नाही. फक्त जर आपण तांदूळ वापरले ना तर त्याला थोडासा असा कडक किंवा वातडपणा येतो. खूप जर आपण त्याला स्टीम केलं की कडकपणा येतो. तर त्याच्यासाठी आपण थोडासा त्याच्यात जर शाजू शाबू टाकला त्यावेळी दळून आणताना तर ते अगदी सॉफ्ट आणि मऊ आणि पांढरी शुभ्र होतात हे मोदक. तर आपली इथे ही छान झालेली आहे, उकड करण्यासाठी ठेवले. तर आपल्याला वा पाच मिनटं वाफ येण्यासाठी ठेवायचं आहे. इथे मी थोडंसं इथं जायफळ आहे ते खिसून टाकते. जायफळचा फ्लेवर खूप छान फ्लेवर येतो. तर बघा हे आपले छान थंड झालेलं आहे मिश्रण आता हे. हे सारण आपल्याला कडक जास्त होतं तर आपल्याला दुसऱ्या क काढून ठेवायचं नाही, त्याला कडकपणा चाचणी कशी कडक होते तसं होतं मग गरम येणं. तर मी बघा हा आता छान मिश्रण तयार झालेला आहे. अजिबात चिकट नाही किंवा खूप असं मोकळं नाही, मस्त असं हे चिक झालेलं आहे. मी याची काही साल वगैरे काढत नाही, आपल्याला काय आतूनच आणि दिसण्यासाठी नाही, फक्त आपल्याला टेस्ट मस्त झाली पाहिजे. आमच्या घरी असंच असतं. तर बघा मी हे काढून घेतलेलं आहे हे मिश्रण. आता हा पूर्णपर्यंत हा व्हिडिओ नक्की पहा, म्हणजे मी ह्याची सविस्तर माहिती सांगते तुम्हाला. मग हे काढून घेतलेलं आहे मिश्रण. हे तुम्ही फ्रीजमध्ये पण स्टोअर करू शकता किंवा बाहेर पण ठेवलं तरी चालतं, खराब होत नाही. तर आपल्याला इथं वाफ आलेले आहे छान. आपल्या ह्याला पिठाला हे पीठ काढून घ्यायचं आहे. पीठ सगळं काढून घेऊन आपल्या गरम आहे, थोडासा पाण्याचा हात किंवा दूध लावून हे पीठ असं मळून घ्यायचं आहे. छान तर हातानं जेवढं छान मळताल ना तेवढं आपलं छान सॉफ्ट आणि मोदक चांगले होतात. तुमच्याकडे जर तांदूळ शाबू टाकू, जर तुमच्याकडे फक्त तांदळाचं पीठ असेल तर तुम्ही याच्यामध्ये थोडंसं कॉर्नफ्लॉवर टाकू शकता, म्हणजे याला चिकटपणा छान येतं आणि बाइंडिंग छान येतं मोदकाला, म्हणजे चिरा पडत नाही. तर ज्यावेळेस आपण मोदक बनवतो ना ते आपल्याला बघा व्यवस्थित मळून घ्यायचं आहे पीठ. जेवढं छान पीठ मळताल ना तेवढं आपलं छान मोदक होतात. हे उकड एकदा जर आपली जमली ना मोदक चांगले जमतात. बिघडली उकड तर नाहीतर काय होतं माहिती आहे का, कधी कधी वाफ व्यवस्थित नाही बसली की आपल्या पात्या अशा उलतात, त्याला चिरा पडतात, मग ती व्यवस्थित पाती होऊन मोदक पण दिसायला व्यवस्थित दिसत नाही. तर त्याच्यामुळं काय करायचं, जेवढं तुम्ही छान मळताल ना तर हे पीठ एकदम मस्त होतं आहे आणि याच्यावर मोदक पण छान होतात. बघा आता हे छान मळून झालेलं आहे माझं पीठ, एकदम ह्याला चिकटपणा चांगला आलेला आहे. आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे, तेलाचा हात लावायचा म्हणजे चिटकत नाही हाताला, आणि छान मळून घ्यायचं आहे. पीठ घेऊन आपल्याला थोडं थोडं पीठ घेऊन बघा हाताला किती याला चिकटपणा अजिबात हे उलत नाही आणि मस्त. याला तुम्ही लाटू पण शकता किंवा हातावर पण याच्या पाकळ्या बनवू शकता. हातावर पण हातावर वेळ लागतो म्हणून काय करायचं, थोडंसं लाटायचं याला. लाटलं की म्हणजे लवकर होऊन जाते, वेळ लागत नाही अजिबात. तर बघा मी लाटून घेतलेलं आहे. लाटले आणि आपल्याला ह्या जवळजवळ याच्या पाकळ्या बनवायच्या आहेत. ते छोटीच पगे करायची, खूप मोठी पाती करायची नाही आहे. जेवढं होईल तेवढ्या जवळजवळ दोन हाताने याला चिमटे करायचे अगोदर, नंतर त्याच्यामध्ये सारण भरायचं बघा. आणि दोन दोन चिमटे आपण याला जोडून घ्यायचे आणि एकाच डायरेक्शननं फिरवायचं, म्हणजे छान कळ्या पडतात याच्या. बघा आपला असा मस्त असा हा सुंदर इथं तयार झालेला आहे. परत आपल्याला बागणी, तुमची जर ही पाती खाली चिटकत असेल तर तुम्ही याला थोडंसं तेल लावू शकता, म्हणजे चिटकणार नाही. दोन हातानं हे व्यवस्थित दोन बोटामध्ये धरून छोट्या छोट्या त्याच्या छान कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. ह्या हातानं पण अतिशय सुंदर हे मोदक बनतात.
साच्यानं तरी थोडासा वेळ लागतो, मला हातानेच बरे वाटतात आणि लवकर पण होतात. जर तुमचं पीठ जर चांगलं आलं असेल ना आपलं, तर कुठल्या साच्याची गरज नाही आहे. तर बघा मस्त असे दोन दोन या कळ्या जोडून घेऊन ह्याला एकाच डायरेक्शननं फिरायचं, म्हणजे कसं होतं कळ्या छान दिसतात ह्या. आपले बघा छान मोदक तयार झालेले आहेत. असे करून मी हे सगळे मोदक तयार केलेले आहेत. खूप कमी वेळात आणि झटपट आहेत आणि अगदी सोप्या पद्धतीने ही रेसिपी आहे. तुम्हाला जर हे खरंच जर तुमचं जर हे बाइंडिंग जर व्यवस्थित नाही आलं किंवा आपले मोदक उड काय होतात उलतात, मग उललं की मग त्याला छान दिसत नाही. तर का बघा माझे मोदक व्यवस्थित झालेले आहेत. इथं जरा मी स्टीमचं पात्र घेतलेलं आहे, स्टीम करण्यासाठी ठेवायचं आहे. तर इथं बघा हे मोदक घेतलेले आहेत. इथं खाली ओला कपडा करून टाकायचा म्हणजे हे होते. आणि दुधामध्ये जर आपण डीप करून जर ठेवलं ना म्हणजे आपले काय होतात मोदक एकदम पांढरे शुभ्र दिसतात आणि एकमेकांना चिटकत नाहीत. वरून थोडंसं केशर लावायचं आणि ह्याला दहा ते पंधरा मिनटं स्टीम करून घ्यायचं आहे. बघा हे मोदक आपले स्टीम झालेले आहेत, एकदम छान दिसत आहेत, मस्त असे हे आपले मोदक तयार झालेले आहेत. आपल्याला हे काढून घ्यायचे आहेत आणि वरतून थोडंसं गरमागरम तूप. आणि अजिबात विसरू नका मी ह्या सांगितलेल्या टिप्स. कधीही थोडासा तुम्ही याच्यामध्ये शाबू टाकायचा दळताना, आणि नसेल तुमच्याकडे तर कॉर्नफ्लॉवर टाकायचं शिजताना, म्हणजे अतिशय सुंदर आणि काही सु कळीदार मोदक आपल्या हातानं बनवलेले खूप कमी वेळेत सॉफ्ट आणि मस्त असे आपले काही कळीदार मोदक तयार झालेले आहेत. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल ना नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद.